फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर चला, आता वाजले रात्रीचे 8:45. तर हे बघा, माझं चाललंय स्वयंपाक. हां, हे बघा तनिष्का, सर्दी काय झाली नाही, सर्दी काय झाली नाही. बघा ना, झिपऱ्या बघा ना. कालपासून आंघोळ केली आणि कंगवा लावू देत नाही मला. कशी घाणेरडी राहायला लागली, दिवसेंदिवस घाणेरडी राहते. हे बघा, आमच्या हिमांशू काय करतो काय माहिती कपाटात. हिमांशू करतो आहे काहीतरी, कपाटात कपडे शोधतोय. चला, हिमांशूचं चाललंय कपड्या शोधा शादी. आज आमच्या हिमांशूचा आहे बड्डे, म्हणून तो आता कपडे शोधतोय कुठले घालायचे. दिवाळीत आणलेला ड्रेस आहे, त्याला म्हणते घाल, तर नाही, दिवसभर असलं कॉलेजला घालतो कॉलेजचे कपडे आणि घरी नाईट पॅन्ट आणि हे दोन टी शर्ट, एक रेडवाला आणि हा. त्याला बघा, कपडे चेंज करायला त्याला म्हणते जरा नीटनेटकं राहत जा घरात, तर काही नाही, असंही कसंही राहतो तो.
आपल्याला कोण येतंय बघायला?
चला मित्रांनो, माझं चाललंय इथे स्वयंपाक. बघा स्वयंपाकात मी काय बनवते आहे आज आमच्या हिमांशूच्या बड्डेचं स्पेशल. मी बाहेर गेलती म्हणून मला आज झाला उशीर. तर चला मित्रांनो, इथे चालला आमचा स्वयंपाक. स्वयंपाकात मी करते पनीर. खरं तर पावभाजी बनवायची होती, तर पावभाजीला काय झालं, कोणी काही सामानच आणलं नाही आहे, म्हणून मी सामान मीन्स वाटाणा, फ्लावर, हे भरपूर भाज्या पाहिजे होते, तर मी काही आणलं नाही. मग आता म्हटलं पनीर बनवा, तर हिमांशूला पनीर आवडते. तर बघा, हे पनीर आहे ना, मिठाच्या पाण्यात ठेवलं मी. तर चला मित्रांनो, हिमांशूच्या बड्डेचा आमचे आम्ही घरच्या घरी काय साधं सिंपल ऑप्शन केले.
साधं सुद्धा.
टिळा टिळा वगैरे सगळं लावले. हे बघा, इथे ठेवले ताट. हे आहे तनिष्का. तनिष्काने सुद्धा कपडे बदलले नाही, मी सुद्धा नाही, फक्त आमचे हिमांशूने बदललेले आहे. तर बघा, आता तनूचे पप्पा केक काढताय आणि त्यात लागली आमची तनिष्का मागे केकचे.
केक काढ. कोण आहे? सोड, सोड, सोड.
देवा देवा, भांडणं आमची तनिष्काला केक आणि शेवटी काल खाल्ला तिने. ह्या आठवड्यात तुम्हाला वाटतं 3-4 वेळेस केक खाऊन झालेले आहे. तर आता बघा, हिमांशी बसलं. उघड की बेटा.
थांब ना.
हिमांशीला म्हटलं केक उघड. ते बघा तनिष्का, बघा ना, व्हिडिओ समोर किती वेळा झाले, 2-3 वेळा झाल्या. अजून ती 2-3 वेळेस हे करणार आहे. तर आता बॉक्स उघडता आहे. तर या मित्रांनो, सगळेजण केक खायला आणि आमच्या हिमांशूला हॅपी बर्थडे विश करा. वा, केक बघा कसला भारी आहे. मला वाटतं कॅडबरीचा आहे, हाय ना?
Black forest.
Black forest. मला ब्लॅक फॉरेस्ट आणि एक पायनॅपल हेच आवडतं, बाकी कुठलाच केक आवडत नाही. चला तर मित्रांनो, आता बघा हिमांशू केक कटिंग करणार आहे हिमांशूच्या बड्डेचा.
आम्ही दिवा वगैरे मेणबत्ती काही असं लावत नाही.
आमच्यात नाही लावत.
आमच्यात नाही, आम्ही लावतच नाही. ते काय आहे, दिवा मेणबत्ती लावायची आणि विझवायचं. तर चला, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. खाल्ला कशाला? तोंडात ठेवायला. धर, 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 धर. पाणी हा धर धर.
या.
आमची तनिष्काला खाल. आय कसं आहे रे? हा, छान आहे.
चालेल.
चला तर मित्रांनो. हा.
हे तर आता आम्ही केक खातोय.
या तर सगळेजण खायला केक.
हा का, प्रत्येकाला देते मम्मी.
सगळ्यांना केक देते. तर मित्रांनो, तुम्ही पण या केक खायला. ज्यांना ज्यांना आवडतं त्यांनी केक खायला या.
माझ्या बर्थडेचा केक आहे.
आणि केक कसा झाला
सांगा, कसा आहे, कसा आहे?
कसा आहे खाऊन सांगा आणि कमेंट्स करा.
ते फुल मला दे मम्मी.
घे.
मला फुल लय आवडतात त्याचे.
ते घे ना.
तर या मित्रांनो केक खायला.
ए.